मराठवाड्यातल्या परभणी जिल्ह्यातले, त्यावेळेसच्या परभणी जिल्ह्यातले, आता बहुतेक हिंगोली जिल्ह्यातले कवी नागो नांदापूरकरांची एक कविता मला आठवते, खूप छान आहे. माझी मराठी असे माय बोली, हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे, गोडीन राहे सुधे माझी आता, पळाली सुधा स्वर्गलोकाकडे. त्यातल्या काही ओळी तर इतक्या सुंदर आहेत ना. तोडा चिरा तोडा चिरा दुग्धधाराच येती, तोडा चिरा दुग्धधाराच येती, नहे रक्त वाहे त्यातुनी, माझी मराठी मराठाच मीही, असे बोल येतील हो त्यातून. अमृतातेही पैजा जिंके असं वर्णन मराठीचं ज्ञानदेवांनी केलं आणि नांदापूरकरांनी गोडीन राहे सुधे माझी आता, म्हणजे अमृतातच गोडवा राहिला नाही म्हणून अमृत सुधा स्वर्गलोकाकडे गेल्याचं सांगितलं. तुम्हाला वाटेल मी काही मराठीवर व्याख्यान द्यायला आलोय का? अजिबात नाही. मराठी भाषेचा गोडवा, मराठी भाषेचा अभिमान असा इथून काळजातून आहे. मराठी कोण? तर राज ठाकरेंनी फार छान पद्धतीनं सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर बेंबीच्या देठापासून जय असा आवाज येतो ना, तो मराठी. राज ठाकरेंच्या एक पुढचं वाक्य सांगू, पायात काटा रुतल्याबरोबर ऐ ग असा आवाज येतो ना, तो मराठी. काहीतरी समोर भयंकर दिसलं ना, बाप रे अशी आठवण येते ना, तो मराठी. या मराठी माणसांची व्याख्याच आपण कशी करत चाललोत माहित आहे? म्हणजे पावला पावलावर अचानक कुणाला तरी धक्का लागला तर सॉरी असं म्हणून निघून जाणारे आपण मराठी माणसंच असतो. कोणी आपसूक मदत केली, thank you आणि निघून जातो. या sorry, thank you, table, time या सगळ्या शब्दांना मराठीत कधी स्थान मिळालं कळलंच नाही. कर्नाटकी अडकित्ता, खलबत्ता, भाकरी हे शब्द मराठी कधी झाले ते कळलंच नाही. पुन्हा मी मराठीवर व्याख्यानं देतोय. काय झालंय, Mumbai मध्ये नवनिर्माण सेनेच्या वतीनं सध्या मराठीत बोलणाऱ्याला सन्मान हे अभियान चालवल्या गेलंय. त्याला उबाठा गटाचंही बऱ्यापैकी अं, पाठबळ आहे. म्हणजे एखादा माणूस सॉरी म्हणाला, माफ करा म्हणाला नाही म्हणून मारलं जातं.
चालना कुठं बडविले भट ही म्हण आपल्याकडे प्रसिद्ध होती, पण ते Mumbai त तर चालना कुठे आणि बडविले वॉचमन अशी नवीन म्हण आली आहे. कधी नेपाळमधून तर कधी उत्तर भारतातून पोटाची खळगी भरायला Mumbai त आलेली माणसं मराठी शिकायला अजून वेळ लागेल, साहेब कुठे जायचं आहे असं ते विचारू शकत नाहीत, म्हणून कहाँ जाना है साहब, किससे मिलना है असं विचारतात आणि तू हिंदीत कसा बोलला म्हणून त्याला कूट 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 कुटला जातो. बिचारे वाईट अवस्थेत Mumbai त जगतायत. ज्या Mumbai ने त्यांचं पोट भरलं, त्यांच्या परिवाराचं पोट भरलं, त्यांना आता पोटावर लाथ बसते की काय असा प्रश्न पडू लागला आहे. कधी एअरटेलच्या ऑफिसमधली पोरगी मराठीत बोलली नाही म्हणून तिला हकलून लावायचं असाही उद्योग केला जातोय. हरकत नाही, मराठी भाषेचा अभिमान असायला हवा आणि एखादं वाक्य इंग्रजीत का बोलला, हिंदीत का बोलला म्हणून त्याला मारायलाही हरकत नाही. खाणे में क्या है, काय विचारतोय ना मी, खाणे में क्या है हे एका युट्यूबरचं नाव आहे, व्लॉगिंग करणाऱ्याचं नाव आहे. जेवायला काय आहे, खायला काय आहे हे नाही आहे, खाणे में क्या है हे नाव आहे. कौतुक याचं की मनसे नेते राज ठाकरे यांनी या खाने में क्या है या हिंदी नाव असलेल्या युट्यूबरला मराठीत मुलाखत दिली. खूप छान मुलाखत झाली ती, खूप छान, उत्तम. पण एका ठिकाणी बसल्यावर राज ठाकरे सहकुटुंब बसलेले होते, मुलीसहित, पत्नीसहित, आणि तिथल्या खाणापानाच्या गप्पा चालू होत्या. आणि एवढ्यामध्ये राज ठाकरेंची कन्या काही बोलती झाली. काय बोलली आहे ऐकूया.
Panvel and she forgets.
की काय बनवलं ते. And they turn out nice.
Amazing.
Hmm.
But if you ask her to make it again, she won't remember.
You won't remember how to make it. <laughs>
ऐकलत? नीट ऐकलं ना? कसं बोलली आहे ऐकूयात, परत तेच ऐका.
Very Panvel and she forgets. Panvel and she forgets. Panvel and she forgets.
की काय बनवलं ते.
Make some prawns.
And they turn out nice.
Amazing. But if you ask her to make it again, she won't remember.
Hmm. You won't remember how to make it. <laughs>
कळलं? काय कळलं? राज ठाकरेंच्या कन्या मराठीत वडील मुलाखत देत असताना इंग्रजीत बोलत होत्या.
कळलं? त्यांना माफी मराठीत का नाही मागितली, सॉरी का म्हणाला, माफ कर दो साहब का म्हणाला, म्हणून मारलो, म्हणून मारलो, मारू दे. पण इथे आईवडिलांना काय आवडतंय हे कुठल्या भाषेत सांगितलं होतं, एवढाच माझा या ठाकरे सैनिकांना प्रश्न आहे. मी ठाकरे सैनिक हा शब्द यासाठी वापरतोय कारण सध्या ठाकरेंच्या म्हणजे शिवसेनेच्या शिवसैनिक मनसैनिक याच्यामध्ये बरेचसे भेद झालेत. अ ब क ड असं वर्गवारी झाली आहे म्हणे. म्हणजे पहिले ठाकरेंचे सैनिक उद्धव ठाकरेंचे होते, मग ते राज ठाकरेंचे झाले, मग उद्धव ठाकरेंकडचे पुन्हा शिंदेचे सैनिक झाले, काही मनसैनिक झाले, काही उबाठा सैनिक झाले. हे तसे एकूण सगळे ठाकरे सैनिक. या ठाकरे सैनिकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की आता मराठीतला माणूस हिंदीत बोलला की तुम्ही ठोकणार, हे असं असेल तर मराठी माणसांवरती अन्याय झाल्यावर आम्ही आवाज उठवू हा ही मराठीतला शब्द शुद्ध मराठीत एका ठाकरेंनी समजून सांगितलाय, जरा बघा.
मराठी का अपमान करे और जहां जहां भूमिपुत्र पे अन्याय होगा, जहां जहां मराठी का अपमान होगा, वहां हम तो लड़ेंगे.
बघितलं, याला शुद्ध मराठी म्हणतात. मग राज ठाकरेंची कन्या आणि उद्धव ठाकरेंचे सुपुत्र यांच्या विषयात हे ठाकरे सैनिक काय निर्णय घेणार आहेत हे त्या दोघांनीच ठरवायचं आहे. नमस्कार.